आता माशाचं पीस खाताना पण ढिगाणी खायचं, ती पण दोनशे नव्याण्णव मध्ये. आज वांग वांग करत चाललो हॉटेल शिवशंभो इंदापूर बारामती रोडला सोनाई दूध डेअरीच्या समोर हाय हॉटेल शिवशंभो. मेहुण्याने म्या हिरो सारखी एंट्री मारली. ह्यो माझा क्लासमेट आहे, पार पिकून गळाय आला या. माझ्याकडे माशाची थाळी सारखावली आणि स्वतः मात्र चिकन थाळी वडून घेतली. माझा मेहुणा लाजतोय खरं, पण हाणतोय दाबून. इव! ताट समोर आल्यावर रश्याला म्हणलं जरा लांब हो, कारण पीस इथं अनलिमिटेड आहेत. आता नुसतं पीस वर दणका देणार आहे. ह्या म्हाताऱ्याला राजकारणच कळाना. पीस अनलिमिटेड आहे तर म्हणल्यावर भाकरी कशाला खायच्या, नुसतं पीस खायचं की. चिकनची टेस्ट बघायला म्या एक पीस उचलला. क्वालिटी कशी म्हणलं तुम्हाला बी सांगाव. या बिंदास्त भारी क्वालिटी या. मालकाला म्हणलं एक एक पीस नाही वाढायचा, डायरेक्ट प्लेट पालती करायची. ह्यांना म्हणलं तुम्ही पळाय ढिलं पडायचं नाही आणि मी खाया ढिलं पडत नाही. इव! कमीत कमी चार किलो मासा संपावला असत्याला म्या एकट्याने.
सेठ, क्वालिटी कसं काय?
एक नंबर क्वालिटी, भागात टॉप, विषय संपला.
आता कुठं दोनशे नव्याण्णव फिटल्यासारखं वाटलं. मग एकतीस डिसेंबरची पार्टी करताय ना इथं.